नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण गोल्डी साहेबांची सिरीज करतो आहोत विजय आनंद यांची, आणि आजच्या एपिसोडमध्ये मी त्यांच्याबद्दल थोडंसं तर बोलणार आहेच, मात्र मग माझी आणि गोल्डी साहेबांची भेट कशी झाली तर त्याबद्दल मी बोलणार आहे. त्याच्यामध्ये काही मजेदार किस्से सगळे आहेत. तर मागच्या एपिसोडमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की फंटूश मधलं जे गाणं आहे ते गोल्डी साहेबांनी पहिल्यांदा दिग्दर्शित केलं ते गाणं संपूर्ण, आणि सगळ्यांना ते खूप आवडलं होतं. अशा पद्धतीने त्यांचा दिग्दर्शनामध्ये श्री गणेशा झाला. त्याच्यानंतर त्यांनी जो पहिला चित्रपट केला दिग्दर्शक म्हणून तो होता नऊ दो ग्यारा. त्यावेळेला त्यांनी त्याचं स्क्रिप्ट पण त्यांनी लिहिलं होतं आणि दिग्दर्शन पण त्यांनी केलं. त्यावेळेला गोल्डी साहेबांचं वय होतं बावीस वर्ष. आता नऊ दो ग्यारा बद्दल मी जेव्हा ते आणखीन जे गोल्डी साहेबांचे चित्रपट आहेत, जसं मी सुरुवातीला खूप सांगितलंय की त्यांचे काही चित्रपटांबद्दल मी एक वेगळी सिरीज करणार आहे त्या चित्रपटांपुरतीच, तर त्यावेळेला मी या सगळ्या गोष्टी सांगेन की ते स्क्रिप्ट लिहिताना काय झालं, मग नऊ दो ग्यारा कसा बनला आणि काय झालं, तो बनल्यानंतर सुद्धा काय झालं, हे सगळं मी त्यावेळेला त्या त्या चित्रपटांच्या वेळेला त्या काही घटना आहेत. जसं कॉलेजमध्ये असताना गोल्डी साहेबांचा अभिनेता प्रेमनाथ यांच्याशी कसा संबंध आला होता, आणि नंतर जेव्हा तिसरी मंजिल आणि जॉनी मेरा नाम मध्ये प्रेमनाथ यांना कास्ट करण्यामागे काय कारण होतं ना, हे त्या त्या चित्रपटांबद्दल मी जेव्हा बोलेन तिसरी मंजिल बद्दल किंवा जॉनी मेरा नाम बद्दल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन. आता मी तुम्हाला सांगते की गोल्डी साहेबांची आणि माझी भेट कशी झाली आणि त्याच्यातनं हे पुस्तक मी जे लिहिलं तर त्याचा जन्म कसा झाला. एकोणीसशे ब्याण्णव सालची गोष्ट आहे. मी एका हिंदी साप्ताहिकामध्ये काम करत होते आणि बाकीचे जे काही नवीन जे कलाकार आहेत त्यावेळेचे सद्य कलाकार, नवीन असं नाही म्हणणार, सद्य कलाकार जे स्टार होते, म्हणजे शाहरुख आणि सलमान खान, आमिर खान वगैरे या लोकांचे तर आम्हाला मुलाखती कराव्याच लागत होत्या, हिरोईन्सच्या वगैरे सुद्धा त्यावेळेला जे काम करत होते त्यांचं. मात्र मला जास्त जे होतं ना की थोडंसं नॉस्टॅल्जिक गोष्टी मला आवडतात. सुरुवातीपासूनच मला माझं कल तिकडे आहे, तर मला मी तिकडे काही मधून मधून एक सिरीज चालवायची आणि असे काही जुनी लोक यायची आणि खूप गुणवत्तेने काम केलेलं आहे आणि आता भले ते काम करत नसत परंतु त्यांचं काम न विसरण्यासारखं आहे. तर अशा लोकांवरती मी काही सिरीज लिहायचे, म्हणजे त्याचे क्रमशः असे दोन तीन भागामध्ये त्या त्यांच्याबद्दल संपूर्ण लिहायचंय. तर त्याच्यासाठी मला असं एक दिवशी वाटलं की विजय आनंद यांची मी मुलाखत घेतली आणि त्यांच्याविषयी लिहिलं तर, कारण गोल्डी साहेबांचे चित्रपट मी तोपर्यंत बघितले होते आणि मला खूप आवडले पण होते. म्हणजे आता गोल्डी साहेबांचे लाखो चाहते आहेत, तर त्यावेळेला मी पण त्यांची चाहती होते एक प्रेक्षक म्हणून सुद्धा. तर मी एक दिवशी गोल्डी साहेबांना फोन केला त्यांच्या घरी, तेव्हा लँडलाईन होते अर्थातच. तर मी केतनव मध्ये फोन केला. तर केतनव त्यांचं जे डबिंग स्टुडिओ आहे तर तिथेच त्यांच्या वरच्या मजल्यावर ते राहत असत. तर मी त्यांना फोन केला आणि मी माझी ओळख सांगितली की मी असं असं अनिता बोलते आहे या या साप्ताहिकामधून आणि मला तुमची मुलाखत करायची. तर गोल्डी साहेबांनी मला एकदम ताडकन उत्तर दिलं की अभी मेरे पास कुछ बात करने के लिए है नहीं, तो मैं तुम्हें क्या इंटरव्ह्यू दे दूं. तर मी म्हटलं की आता नाही तुम्ही, ठीक आहे, मी मला माहिती आहे आता तुम्ही काम करत नाहीये, परंतु तुम्ही जे पूर्वी काम केलेलं आहे ते न विसरण्यासारखं आहे, तुम्ही जे चित्रपट केलेले आहे ते, तर मला त्यांच्याबद्दल बोलायचं. नहीं अभी ऐसा मुझे इतना इंटरेस्ट नहीं है पीछे पिछली बातों में बात करने के लिए, तुम ऐसा करो की पंधरा दिन के बाद फोन करो. मी बरोबर त्यांना सोळाव्या दिवशी फोन केला की गोल्डी साहब मैं अनीता बात कर रही हूँ, आपने मुझे कहा था कि मुझे पंद्रह दिन के बाद फोन करो. अरे मैं अभी मैंने सोचा नहीं है कि मैं इंटरव्यू करूँ या नहीं करूँ, तो मैं ऐसा करो कुछ और थोड़ी दिनों के बाद मुझे फोन करना. अर्थात गोल्डी साहेब नसते, कोणी दुसरा एखादा दिग्दर्शक असता, निर्माता असता किंवा कलाकार असता, तर कदाचित चार पाच वेळा फोन करून सुद्धा समोरची व्यक्ती आपल्याला रिस्पॉन्स देत नाही, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, तर कदाचित मी फोन करणं थांबवलं असतं. मात्र गोल्डी साहेब होते, गोल्डी साहेबांच्या चित्रपटांची मी इतकी मोठी चाहती होते की मला असं वाटलं की त्या चिकाटीने मी ना त्यांना चार पाच वेळा फोन करत राहिले, प्रत्येक वेळेला हेच मला उत्तर त्यांच्याकडनं ऐकायला मिळायचं. आणि एक दिवस असं झालं की पावसाचे दिवस होते, मुंबईमध्ये धुवाधार पाऊस सुरू झाला, तो जो मुंबईचा पाऊस असतो तो. आणि त्यावेळेला मी दुपारी फोन केला एक दोन अडीच वाजता की गोल्डी साहेब मी अनिता बोलते आहे आणि तुम्ही मला सांगितलं होतं की थोडे दिवसांनी फोन कर म्हणून. तर मला ते म्हणाले की अभी तुम कहाँ हो? तर माझं ते ऑफिस जे होतं ते ताडदेवला होतं. मी त्यांना म्हटले की मी आता ताडदेवला ऑफिसमध्ये आहे माझ्या. तर अभी आ सकती हो. आता गोल्डी साहेबांनी अभी आ सकती हो म्हटल्यानंतर मला ती संधी दडपा हे करायची नव्हती, घालवायची नव्हती की अरे नाही मी आता पाऊस सुरू झाला आहे आणि मी आता नाही उद्या येते किंवा नंतर मला अपॉइंटमेंट द्या. मी त्यांना सांगितलं की ठीक आहे मी येते म्हणून. आणि मी इंटरकॉमवरनच आमचे जे दुसऱ्या मजल्यावरती एडिटर बसत, तर त्यांना मी इंटरकॉमवरनच सांगितलं की असं असं गोल्डी साहेबांचा इंटरव्ह्यू करण्यासाठी मी जाते. आणि मी आले, बिल्डिंगच्या बाहेर आणि बघितलं तर इतका पाऊस होता. मी कशी तरी बस पकडून वगैरे पालीला ते केटीएम मध्ये गेले, वरती घरी गेले त्यांच्या. आणि झालं तर मला गोल्डी साहेबांनी ना माझाच इंटरव्ह्यू करायला सुरुवात केली की तुझं नाव काय आणि घरी तुझ्या कोण कोण असतं, केव्हापासून या क्षेत्रात आहेस आणि का तुला पत्रकारिता करावीशी वाटते वगैरे सगळं. तर ते सगळं झाल्यानंतर माहिती मी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुम वही लडकी हो जिस पर देव ने केस किया है. तर असं झालं होतं ना की गोल्डी साहेबांना भेटायच्या काही महिने आधी मी देवसाहेबांचा जो एक चित्रपट होता प्यार का तराना, तर त्या चित्रपटाबद्दल त्यांचे जे को प्रोड्युसर होते जे डेन्मार्कमध्ये राहायचे, तर त्यांचे ते जेव्हा इथे भारतामध्ये आले होते पिक्चर रिलीजच्या वेळेला, तेव्हा मी त्यांना भेटले होते आणि त्यांनी देवसाहेबांच्या विरोधामध्ये बरंच काही बोलले होते की देवसाहेबांनी मला कसं फसवलं काय वगैरे सगळं, आणि ते सगळं मी लिहिलं होतं. तर त्या काळामध्ये माझ्यावरती आणि मॅगझिनवरती देवसाहेबांनी एक कोटीची केस केली होती. तर आणि ते सगळीकडे छापून आलो होतं, सगळ्या पेपर्सना छापून आलो होतो, मॅगझिन्सना, सिने मॅगझिन्सना सगळं छापून आलो. त्यामुळे अशी काही लपवून ठेवण्यासारखी काही गोष्ट नव्हती. तर मला जेव्हा गोल्डी साहेबांनी विचारलं की तू वही लडकी हो जिस पर देव ने केस किया है, ते मला असं वाटलं की अरे बापरे, आता माझा इंटरव्ह्यू गेला पाण्यामध्ये. कारण मी जर का मी हो म्हणाले की तर आपल्याच भावाबद्दल हिने विरोधामध्ये लिहिलेलं आहे आणि माझ्या भावाने केस पण केली आहे, तर अशा मुलीला कोण इंटरव्ह्यू देईल? हे एक होतं. पण खोटं बोलायचं तर ते मला एकदा आवडलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा मी अगदी चुकून जरी खोटं बोलले असते तरी जेव्हा त्यांनी माझं नाव विचारल्यानंतर सांग म्हणजे मी नाव सांगितल्यानंतर त्यांच्यानी लक्षात येईल की ही हीच मुलगी आहे, तर माझं खोटं ते बाहेर पडलं असतं. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की हो. आणि गोल्डी साहेबांनी असा मोठा पॉज घेतला, तर मला असं वाटलं की आता ते मला सांगतायत की मी नाही तुला इंटरव्ह्यू देणार म्हणून उगाच मला नाही बोलायचं. आणि मी अक्षरशः म्हणजे मनामध्ये देवाची प्रार्थना करते की अरे मला असंच पाठवू नको, मला इंटरव्ह्यू मिळाला तर बरं होईल म्हणून. आणि दोन एक दोन मिनिटाचा पॉज घेतल्यानंतर गोल्डी साहेबांनी मला सांगितलं की चलो सुरुवात करो, तुम्हें जो कुछ पूछना है मुझे पूछ लीजिए. आणि मी त्यांचा त्यावेळेला दीड दोन तासाचा एक मोठा दीर्घ इंटरव्ह्यू असं केला होता. आणि त्याच वेळेला नाही आपण असं होतं, बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदाच भेटतो तर तरी काही वेळेला ना एक ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात आपल्यामध्ये, त्या कुठेतरी समोरच्या माणसामध्ये ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात ना, तर तुमची त्याच्यामध्ये एक रॅपो तयार होतो.
तो माझा रॅपो जो होता तो पहिल्याच वेळेला तिथे तयार झाला होता गोल्डी साहेबांबरोबर. मग नंतर त्यांचे मी आणखीन तीन चार इंटरव्ह्यू केले, तर त्यावेळेला ते जास्त वाढत गेलं. मग नंतर असं झालं की मी पाली हिलला गेले आहे आणि मग मी तिकडनं कुठनं तरी फोन करायचे किंवा पी सी मधनं फोन करायचे की गोल्डी साहेब तुम्ही आहात का, मी येऊ का असंच बोलण्यासाठी. तर गोल्डी साहेब पण म्हणायचे की अच्छा ये. मग मी अशाही बऱ्याच गप्पा व्हायच्या. गोल्डी साहेबांचा आणि माझ्या ज्या गप्पांचा प्रमुख विषय असायचा ना तो असायचा तत्वज्ञान किंवा लाईफ फिलॉसॉफीवरती आम्ही खूप बोलायचो. कारण गोल्डी साहेबांचा लाईफ फिलॉसॉफीवरती आणि तत्वज्ञानावरती म्हणजे गाढा अभ्यास होता आणि मी फिलॉसॉफी घेऊन बी ए केलं होतं. त्याच्यामुळे तो एक होता की अशा अनेक विषयावरती फिलॉसॉफी बद्दल आम्ही बोलायचो. दुसरा जो विषय होता तो होता अध्यात्म. गोल्डी साहेब हे म्हणजे सगळ्यांना माहिती असेल की नंतर ते रजनीशच्या आश्रमामध्ये सुद्धा काही वर्ष गेले होते, पण त्याच्या आधी त्यांचा अध्यात्माचा प्रवास कसा सुरू झाला तो मी नऊ दो ग्याराच्या वेळेला जे मी बोलेन त्यावेळेला मी सांगेन. तर त्यामुळे अध्यात्माबद्दल आणि मलाही थोडंसं स्पिरिच्युअल याच्यामध्ये इंटरेस्ट त्यावेळेपासून होता. तर मग त्या त्याबद्दल गोष्टी आम्ही बोलायचो, म्हणजे देव आहे की नाही, उपनिषद काय आहे, काय वेद काय आहे, हे सगळं बऱ्याच मला इतकं गोल्डी साहेबांकडनं शिकायला मिळालं. आणि हळूहळू आणि मग एक दिवशी मी त्यांना म्हटलं, म्हणजे हा सगळा ओळख त्यांची माझी होऊन चार पाच वर्ष होऊन गेली होती. आणि मग एक दिवशी मी त्यांना विचारलं की गोल्डी साहेब मी तुमच्यावर पुस्तक केलं तर तुम्हाला आवडेल का? तर मला असं थोडंसं एक शंका होती, कारण गोल्डी साहेब जरा म्हणजे फार कधी ते प्रसिद्धीत राहिले नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं, मला असं वाटलेलं की ते नाही म्हणतील, पण मला त्यांनी लगेच सांगितलं की हो मी करेन म्हणून. आणि त्याचे त्यांनी कारण पण मला सांगितले. मला ते म्हणाले की तुझं लेखन मला आवडतं, तुझे विचार जे आहेत ते मला असं कुठेतरी माझ्या विचारांशी मिळते जुळते वाटतात, आणि तुझ्याशी बोलल्यानंतर ना मला असं वाटतं की मी कुठल्या तरी एखाद्या जवळच्या व्यक्तीशी बोलतो आहे. आणि मग तो सगळा प्रवास सुरू झाला. मी पुस्तक करायला घेतलं, मात्र मध्ये मध्ये असं झालं की गोल्डी साहेबांना हार्ट अटॅक आला, त्याच्यामुळे बरेचसे सात आठ महिने मी बोलायचं म्हणजे त्यांचं पुस्तक बंद केलं होतं, कारण त्यांना जास्त बोलायचं नव्हतं काही. पण नंतर ते झालं. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी होती की ते पुस्तक जेव्हा आलं तेव्हा गोल्डी साहेब हयात नव्हते. त्यांच्या निधनानंतर ते पुस्तक पब्लिश झालं. त्याच्यानंतर ते हिंदीमध्ये आलं, मराठीमध्ये त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या, हिंदीमध्ये निघाल्या, ते इंग्लिशमध्ये लोकांना खूप आवडतं आहे पुस्तक. तर असा माझा सगळा प्रवास होता. आता मी जे गोल्डी साहेबांबद्दल बोलणार आहे ना तो त्यांच्या चित्रपटाबद्दल पुढच्या एपिसोड पासून बोलणार आहे. तो चित्रपट म्हणजे गाईड. तर त्याबद्दल आपण पुढच्या एपिसोड एपिसोड पासून सुरुवात करूया. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.